मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. दशरथआप्पा लोकसभा निवडणूक लढाच, हितचिंतकांची भावना. नाशिकचे माजी महापौर श्री दशरथआप्पा पाटील यांनी महापौर पदाच्या काळात महानगरामध्ये विकासाची भरीव कामे केली. लोकसभेसाठी दशरथआप्पा पाटील यांच्यासारखा उमेदवार असणे हे विकासाच्या दृष्टीने आवश्यक असून आप्पांनी राजकीय पक्षाची अधिकृत उमेदवारी घेऊन निवडणूक लढवावीच अशा भावना जनसंवाद मेळाव्यात व्यक्त करण्यात आल्या. सोमेश्वर येथील पाटील लॉन्स येथे श्री दशरथआप्पा पाटील यांच्या हितचिंतकांचा जनसंवाद मेळावा संपन्न झाला.
नोंद घेतलेली आहे. तुम्ही काय काय कामांमधून तुम्ही माझ्यावरती प्रेम करता हे तुम्ही सांगितलं, त्याची मी नोंद घेतली आहे. खासदार व्हावा याच्यासाठी जर माझ्या मनात इच्छा असती तर मी जे सांगेन, मी 12 वर्ष बिगर पक्षाचा राहिलो नसतो. मी आमचे कैलास मोहिते, अशोक खाडे, ज्ञानेश्वर पाटील, बाळासाहेब लांबे, अरुण तात्या पाटील, अशी जगन पाटील, ते संदीप गोकुळ, आमची सगळी टीम मागच्या 10 डिसेंबरच्या अण्णा वाढदिवसाला आली आणि म्हणाले काही करा, येणाऱ्या लोकसभेला आपण तयारी करायची. तर मी विचार केला, सगळे लग्न आटपले मुलींचे मुलांचे, आता आपणही थोडं मोकळं झालंय आणि म्हणून मग हळूहळू ठरवलं. मी तर सक्रिय होतोच, नाशिक महापालिकेचा कोणताही विषय याच्यावर बोलेल, ग्रामीणवर बोलेल, आणि अशी सविस्तर चर्चा होत असताना 10 डिसेंबरला या सगळ्या टीमनी पुन्हा एकदा सांगितलं, काही करू आपण आता पुन्हा एकदा लोकांना संदेश द्यावा, संकेत द्यावा. मला तुम्हाला विचारायचंय, आपण जे बसलेल्या तुम्हाला विचारायचंय, आता लोकसभेची निवडणूक लागली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एक इतिहास पाहू. 2004 मध्ये मी आणि देवीदास निवळे आम्ही दोघं उभे होतो. आम्ही दोघांनी निवडणूक लढली, पण आम्ही वाद काही केले नाही. आम्ही खुनशीने आणि चुकीच्या पद्धतीने दोघांनी निवडणूक लढवलेली नव्हती. आम्ही सांगितलं का देवीदास शेठ, तुम्ही तुमचा प्रचार करा, मी माझा प्रचार करेन. तुम्ही तुमची मतं मागा, मी माझी मतं मागेन. तुम्हाला जो प्रचार करायचा तो तुम्ही करा, मी तुमच्यावर आरोप करणार नाही. राजकारणाच्या पलीकडे सामाजिक बांधिलकीतून, व्यवस्थेमधून कायमचं शहराला शांत ठेवायचं असेल, ग्रामीणला शांत ठेवायचं असलं तर राजकीय माणसांनी सोजवळ भूमिकेमधून निवडणूक लढवली पाहिजे. हा इतिहास आहे जुन्या माणसांचा.
माझी निवडणूक किती रुपयाची होती हे जर ऐकून तर तुम्ही मला एक तर दगड मारा नाही तर शिव्या द्या. अवघी 27 लाख रुपयामध्ये मी लोकसभा लढवलेली आहे. याच्यापेक्षा मला जास्त पैसे लागले नाही, बाटली नाही, बोकड्या नाही किंवा पैसे नाही.
यावेळी मुरलीधर पाटील, करण गायकर, अरुण पाटील, संपतराव चुंबळे व दशरथआप्पा पाटील यांच्या हितचिंतकांनी मनोगते व्यक्त केली.
अत्यंत वस्तुस्थिती समोर मांडलेली आहे. मतदारसंघ आहे हा जरी आपलं शहर असलं तरी ग्रामीण मतदारसंघ आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जोडलेला आहे आणि आज ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे.
लोकसभेची उमेदवारी जाहीर कशी करावी हे नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या उमेदवारांनी जरा आप्पांकडे पाहून शिकावं. तुमची उमेदवारी दुसऱ्यावर लादण्यापेक्षा दुसऱ्यांनी आपल्याला उमेदवार म्हणावं, दुसऱ्या मतदारांनी आपल्याला सांगावं की तुम्ही उमेदवार व्हा, तुम्ही नाशिकची लोकसभा जिंका, त्या जिंकण्यासाठी लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. इथं बसलेल्यांपैकी मला वाटत नाही की एका पक्षाचे लोक असतील. मी तर आतापर्यंत लोकसभेच्या कोणत्याच व्यासपीठावर गेलो नाही. मी पहिल्यांदा व्यासपीठावर आलोय आणि आप्पांसाठी आलोय. एक स्वच्छ प्रतिमेचं नेतृत्व, ज्या नेतृत्वाकडे पाहिल्यानंतर माणसाला वाटतं की या माणसानं राजकारण करावं. एक माणूस नाशिक महानगरीचा महापौर झाल्यानंतर त्या शहराचा विकास इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतात की त्यांना विदेशात, दुसऱ्या देशात त्या कामाच्या मोबदल्यात अवॉर्ड मिळतो. याच्यापेक्षा मोठं कोणीच काही करू शकत नाही. भारत देशामध्ये सोडावं, दुसऱ्या देशाने त्या कामाची नोंद घ्यावी आणि त्यांना त्या पुरस्काराला बोलवावं. इतकं नगर जिल्ह्यात गेलं तर विखेंचा आणि थोरातांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, ते तिथले भूमिपुत्र आहे. आपण बारामतीला गेलो तर शरद पवारांचा मतदारसंघ पुणे जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपण लातूरला गेलो तर विलासराव देशमुखांचं नाव येतं. आपण नांदेडला गेलो तर अशोक चव्हाणांचं नाव येतं. अरे पण नाशिकला म्हटल्यावर मला सांगा, नाशिकचा भूमिपुत्र असणारा असा एक तरी नेता का ज्याच्या नावाने दिल्लीत नाशिक ओळखलं जातं? ती ओळख तयार करायची असेल तर एक नाव हे दशरथ आप्पा पाटील आहे, लक्षात घ्या. हे आपलं रक्त आहे आणि आपले माणसं पुढे काढायला शिकलं पाहिजे. आपण आपल्या माणसांना साथ दिली पाहिजे. आणि नाशिक हे पाटलांच्या नावानं, दशरथ आप्पा पाटलांच्या नावानं हा भूमिपुत्र जिल्हा हा ओळखला गेला पाहिजे. याच्यासाठी आपण तुम्हाला नेतृत्व करायचंय. तुम्हाला नाशिकच्या शेतकऱ्यांसाठी नेतृत्व करायचंय, नाशिकच्या तरुणांच्या भविष्य उज्ज्वलासाठी तुम्हाला नेतृत्व करायचंय. इंडस्ट्रीमध्ये तुम्ही राहतात आप्पा, या सातपूर आणि अंबड इंडस्ट्रीसाठी मोठमोठे प्रकल्प आणले साठी तुम्हाला या ठिकाणी नाशिकची लोकसभा जिंकायची आहे आणि का पक्ष लागणार आहे, पक्षाशिवाय निवडणुका होती नाही. आपण.
पण आज आपल्याला महापालिकेचा अनुभव सर्वांनी सांगितलाय, सर्व गोष्टी खऱ्या आहेत आप्पा. आणि तुमच्या एवढं जे काम केलं महापौर असताना ते आताचे खासदार 10 वर्षात पण करू शकलेले नाही, हे पण तितकंच खरं आहे. 10 वर्षात कुठेही एकही मोठं काम झालेलं नाही. मला वाटतं सुनील भाऊनी त्यांनी सांगितलं मगाशी की 10 वर्षात खासदाराचं मोठं एखादा प्रोजेक्ट आला नाही, एखादं काम पण आलेलं नाही. म्हणजे ज्या 10 वर्षाच्या मागील खासदारांनी जे कामं केले ते काम आजपर्यंत झालेले नाही. आणि आपणच्या रूपाने जर आपण नाशिक महानगरपालिकेचा महापौर म्हणून बघितलं, तसं खासदार म्हणून संसदेत आपण तुम्ही तो ठसा परत मोडणार आहे. आता बरेच चर्चा होती खाली, पक्ष कोणता, परत मी त्यांना सांगितलं ते पक्षाची आपण गरज नाहीये, परंतु पक्ष हवा आहे आता. आणि तुम्ही ह्यावेळेस न थांबता लढलं पाहिजे, कारण आपण मागच्या वेळेस 2 वेळेस थांबलोय कोणासाठी, कोणाचे शब्द वगैरे. यावेळेस तुम्ही थांबू नका की आपण समोरील उमेदवार बी बघतोय की त्यांना पण माहिती आहे दशरथ पाटील जर उभे राहिले तर त्यांची काय गत होणार आहे. तर यावेळेस तुम्ही न थांबता आम्ही सर्व तुमच्या बरोबर एकनिष्ठ एक ताकदीने उभे राहू एवढा शब्द देतो.
मी सर्वात कट्टर RPIचा माणूस होतो, पण बाळासाहेब भावडे आणि मी मित्र आणि आपणचा प्रचार करायला मला नाईलाजानं जावं लागायचं, काय करायचं. पण ज्यावेळेस आपण बरोबर फिरायला लागलो तर आपणच्या प्रेमात पडलो आणि पहिलं माझं मतदान हे शिवसेनेला झालं.
त्यावेळेस आपण निश्चितच या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे. आपण सर्व भूल थापाला बळी न पडता आपणच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
जर पक्षाची जर उमेदवारी आपल्याला मिळाली तर आपला 70% विजय आजच झाला असं मी या ठिकाणी घोषित करतो. आणि नाही जर तुम्ही जो निर्णय घ्याल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. आमचा सर्व मित्र परिवार हे आमच्या सर्व दोन्ही गावांच्या वतीनं, सर्व मित्रांच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो की जोही तुम्ही निर्णय घ्याल आम्ही आपल्या सोबत आहोत. आणि
महापौर होते त्यावेळेस माझं एक कॉर्पोरेशनमध्ये काम अडकलं होतं. मग चला आप्पा आपलेच आहे, जाऊ आप्पाकडे. रामायणावर आलो आणि आल्यावर तुम्हाला सांगितलं मी असं असं काम आहे आप्पा. आप्पा तुम्ही ते अधिकाऱ्याला तिथे जागेवर बोलवलं आणि सांगितलंय आमच्या कमळे पाटलांचं काय काम आहे आणि ते तू आत्ताच्या आता कर. तर त्या माणसाने माझं 15 दिवसाच्या आत ते काम करून दिलं. आप्पा ठीक आहे, असा खमक्या माणूस पाहिजे का आपला हक्काचा माणूस शेतकरी पाहिजे का त्यांनी तो पॉवर पण दाखवला पाहिजे आणि तो पॉवर पण चालला पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी आहे, ह्या गोष्टी होण्याकरता आप्पाच पाहिजे तिथं. आणि आपणला कुठल्याही तिकिटाची गरज नाही, आप्पा स्वतःच एक तिकीट आहे.
सोमेश्वर येथील पाटील लॉन्स येथे श्री दशरथआप्पा पाटील यांच्या हितचिंतकांचा जनसंवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते मुरलीधर पाटील, माणिकराव बोरस्ते, करण गायकर, ॲडव्होकेट वाजे, अरुण पाटील, संपतराव चुंबळे, दिलीप गिरासे, PK Jadhav, Balasaheb Lambe, Datta Patil, Dnyaneshwar Patil, Balasaheb Patil, Ashok Jadhav, Datta Patil, Abhijit Godhade, Nitin Patil, Satish Ghaisas, Rohit Patil आणि नाशिक, नाशिक पश्चिम, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सिन्नर, निफाड आणि देवळाली मतदारसंघातील हितचिंतक उपस्थित होते.
घालून दिला आणि प्रत्येक जनसामान्यांच्या समस्येमध्ये आपणचा सहभाग असतो, त्या निवारण करण्याचे ताकदीने प्रयत्न आपण केले. आताची गोष्ट, पाणीपट्टी नाशिक महानगरपालिकेची अवस्था वाढवली असेल तेव्हा फक्त आपण आवाज उठवला आणि ती पाणीपट्टी रद्द करायला भाग पाडली. आयुक्तांना सुट्टीच्या दिवशी कारभार करावा लागला त्या दिवशी. हे सगळ्या नाशिककरांना माहिती आहे. नाशिककरांना नाही तर 3-4 दुप्पट पाणीपट्टी लागू झाली असती. आणि 2004ला जो कुंभमेळा होता त्यावेळेस आपा महापौर होते आणि आता होऊ घातलेला कुंभमेळा 2026-27 आहे. त्यावेळी केंद्र सरकारच्या सगळ्या योजना, कुंभमेळ्याच्या सगळा निधी हा जसं खासदारांच्या मार्फत राबवला जातो. मी सगळ्यांना विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठ, मित्रांनो, आपल्याला सगळं माहीतच आहे आप्पा कसे होते, आप्पांनी काय केले. जे काम होत नाही त्या कामांचा वचक ह्या अधिकाऱ्यावर असावा, असा माणूस आपल्याला हवाय का जेणेकरून या नाशिक नगरीमध्ये हे जे अधिकारी आपल्याला आल्याची भाषा करतात, आपल्या वेळेवरती काम करत नाही, त्या अधिकाऱ्यांवरती कसा आज आणि सर्व अधिकाऱ्यांचं मूळ असायचं, कोणाचे काय कामं, कोणाचे काय कामं आहेत, ते कामं त्या ठिकाणी ऑन the spot आप्पा सोडव.
प्रेम पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ज्येष्ठ नेते माननीय मुरली अण्णा पाटील, आज आपण सगळे जमले यांच्यासाठी माननीय दशरथआप्पा पाटील, माननीय सिनियर ॲडव्होकेट माननीय बाजेसाहेब, माननीय खापरे साहेब, MABPचे बोरसे दादा, बार असोसिएशनचे ॲडव्होकेट प्रभाकर खराटे साहेब, माननीय आमचे लाडके माजी सरपंच माननीय PK Jadhav साहेब, माननीय फकीर बाबा पाटील, अशोक मामा खाडे आणि सगळे मान्यवर, मी आणि रोहित निवडणूक येतात जातात, पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, मी आणि रोहित कधीच विसरणार नाही. हेच आपण जे आमच्यावर संस्कार दिले तेच मी पाळू पुढे पण, आणि आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.